lagnanantarhoilchpre या आजच्या विशेष आपल्या एपिसोडमध्ये इंटरेस्टिंग असा हा एपिसोड आहे. आता आजच्या आपल्या या भागामध्ये असं दाखवलेलं आहे की आपल्या पार्थला खूप राग आलेला असतो आपल्या काव्यावरती आणि तो चिडून काव्याला क्लासला घेऊन जात असतो आणि कॉलेजला क्लासच्या बाहेर जिथे ती बसते तिथे तो गाडी घेऊन जातो. पण आता हे पाहून ना काव्याला आश्चर्यच वाटतं की अरे इथे कुठे आणलं, आणि ती गाडीमध्ये सुद्धा म्हणत असते, अहो माझा क्लास मागे राहिला, तुम्ही कुठे घेऊन चाललाय. तेव्हा पार्थ म्हणतो, रोज जिथे तुम्ही जाता ना, जिथे क्लासला जाता मी तिथेच घेऊन चाललोय तुम्हाला. आणि तिथे जाऊन तो बसतो त्या बेंचवर आणि सांगतो की इथेच तुमचा रोजचा क्लास चालू असतो ना, हेच तुम्हाला सांगायचं होतं, इथे तुमचा क्लास असतो आणि इथेच मी तुम्हाला सोडायला आलोय, तर बसा आता तुमच्या क्लासमध्ये. तर आता हे ऐकल्यावरती ना काव्याला खूप आश्चर्य वाटतं आणि पार्थचा राग खूपच म्हणजे अनावर झालेला असतो. त्याला असं वाटतं की मला ना खूप आता गिल्टी फील होते आणि मला स्वतःचीच दया येते की माझा विश्वासघात केला तुम्ही. तुम्ही जरी मला मित्र मानत नसाल, नवरा मानत नसाल, तरी मी तुम्हाला माझी मैत्रीण मानतो आणि त्याच विश्वासाने मी तुमची बाजू घेऊन बोललो आत्तापर्यंत. म्हणजे जेव्हा जेव्हा मला गरज पडली, जिथे तुमची बाजू घ्यावी वाटली, मग ती आत्यासमोर असो किंवा अजून कुणासमोर, जेव्हा मला आत्या म्हणत होती की तुझी ही काव्या नक्की क्लासलाच जाते का बघा, तेव्हा मी तुमची साईड घेऊन म्हटलं की अरे ती क्लासलाच जाते आणि ती कुठे जाते काय करते याची सगळी माहिती मला आहे, पण माझं चुकलंच, मी तुमची साईड घेतली, जो विश्वास दाखवला तिथेच माझी चूक झाली आणि या सगळ्या गोष्टींचा कालच मला कळालं की या सगळ्या गोष्टी खोट्या होत्या आणि तुम्ही खोटारडेपणा कराल असं मला वाटलंच नाही, माझ्या विश्वासासोबत तुम्ही खेळाल असं वाटलंच नाही. मला खूप आज खूप खूप गिल्टी फील होतंय आणि त्यासाठी असं वाटतंय. आता काव्या म्हणते, तुमचं बोलून झालं असेल ना तर प्लीज पार्थ मला थोडंसं तुमच्याशी बोलू द्या, मला काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा पार्थ शांतच बसतो आणि काव्या म्हणते की कसं आहे ना पार्थ, मी काव्या आहे आणि मी काव्या आहे, जरी मी उद्धट असली, कशीही असली, लोकांशी कशीही वागत असली तरी माझे काही नियम आहेत. जोपर्यंत एखादी गोष्ट मला आवडत नाही, मग ते काहीही असू दे, तोपर्यंत ते गोष्ट मी चूसी आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मी कोणतीही गोष्ट चूज करते, मग ती फ्रेंडशिप असू द्या किंवा अजून कोणतेही रिलेशन असू द्या, म्हणजे मित्र जरी असेल तर मी जोपर्यंत स्वतः चूज करत नाही किंवा मला वाटत नाही तोपर्यंत समोरचा व्यक्ती मित्र होऊ शकत नाही.
जसं की तुम्ही म्हटला की तुम्ही मला मित्र मानता, त्याच नात्याने मी आज तुम्हाला सांगते, पण मी तुम्हाला मित्र मानत नाही. आणि तुम्हाला माहीत आहे ना की मला खोटं बोलायला खरंच अजिबात आवडत नाही. तर आता कसं आहे, तुम्ही मला मित्र मानता याच नात्याने मला तुम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे. मी प्रत्येक रिलेशनमध्ये चूसी आहे. मला मित्रसुद्धा मी सिलेक्ट केलेले आवडतात आणि मी असं कुणाला माझ्यावर हक्क गाजवू देत नाही. जोपर्यंत मला वाटत नाही की मी अभ्यास करावा तोपर्यंत मी अभ्यास करू शकत नाही. आणि ज्या दिवशी मला वाटेल की मी अभ्यास करणार आहे किंवा मला करायचा आहे तेव्हा मी मनापासून करणार, मग ती गोष्ट कोणतीही असो. तसंच मला आता इच्छा अजिबात नाही अभ्यास करायची, कारण या लग्नामुळे मी खरंच खूप मला या लग्नाचा मनस्ताप झालेला आहे आणि मला अजिबात इच्छा होत नाही अभ्यास करायची. त्यामुळे मी या बेंचवर येऊन बसते, बाकी काहीही कारण नाही आहे. आणि हेच तुम्हाला सांगायचं होतं. आणि कसं आहे ना, आयुष्यामध्ये असं नाही की तुम्ही माझे मित्र बनू शकत नाही. जर पुढे जाऊन तुम्ही मित्र झालात, कारण तुमच्या सगळ्या गोष्टी ओके आहेत, पण जोपर्यंत मला वाटत नाही तोपर्यंत मी तुम्हाला मित्र नाही मानू शकत. पण भविष्यामध्ये कधीतरी मी मानेल सुद्धा. आता हे ऐकताच ना पार्थला खूप खुशी होते आणि तो सगळा राग विसरून जातो आणि त्याला असं वाटतं की काहीतरी होप्स दिसत आहेत की मी मित्र यांचा होऊ शकतो. तेव्हा तो विचारतो, खरंच मी मित्र होऊ शकतो का? तर ती म्हणते, हो, भविष्यात म्हटलं आहे, आत्ता नाही. तर तो म्हणतो, ठीक आहे ना, भविष्यात तर भविष्यात. आता एवढं ऐकून ना पार्थ तर खरंच खूप खुश झालेला असतो आणि त्याला असं वाटतं की ठीक आहे, तिने आज मला तिच्या मनातलं सांगितलेलं आहे आणि होप्स पण दिसत आहेत की ती मैत्रीचा हात पुढे जाऊन करेल. आणि यानंतर ती म्हणते की तुम्ही तोंडामध्ये पुटपुटत जाऊ नका, मला सगळं ऐकायला येतं. आता तुम्ही काय बोललात, आता तुम्ही असं बोललात ना फिसकरलेली मांजर, तसंच ना तुम्ही ना देशमुखांच्या घरातले ना आर्किटेक्ट बोका, असं ती त्याला सांगते. आणि ते ऐकून मात्र तो अजून खुश होतो आणि हसायला लागतो. म्हणतो, ठीक आहे ना, मी आर्किटेक्ट बोका, तुम्ही फिसकरलेली मांजर, आणि छान आहे आर्किटेक्ट बोका म्हणून नाव. तर आता अशीच दोघांची गोड संवाद साधतात एकमेकांशी आणि त्यानंतर एकमेकांकडे बघून हसू लागतात आणि काव्यासुद्धा सगळं काही विसरून गोड बोलू लागते त्यांच्याशी. आणि यानंतर पार्थला तर अजून खुशी होते की किती छान ना, या किती गोड हसतात. मनातल्या मनात हाच विचार करत असता असतो तो आणि तिला म्हणतो सुद्धा की तुम्ही किती गोड हसता. तर ती म्हटली, काय काय?
आणि त्यानंतर ती पाहते की तोही हसत असतो. तर ती त्याला म्हणते, काय बत्तीस दात काढून हसताय, तुम्हाला ऑफिसला वगैरे जायचं नाही का, आता तुम्हाला लेट होत नाही आहे का, मीटिंग वगैरे काही नाही आहे का, असं ती त्याला विचारते. आणि तो म्हणतो हो हो मला मीटिंग वगैरे आहेच, पण जर मला असा वेळ भेटला असता तुमच्यासोबत बसायला तर मी नक्कीच बसलो असतो. तर इकडे आपल्या नंदिनी जीवाचं चाललेलं असतं की आज नक्की कोणता दिवस आहे आणि यावर चर्चा चालू असते. अचानकच जीवा बाहेरून जिममधून आलेला असतो आणि त्याच्या आईचा आणि नंदिनीचा विषय चालू असतो की आज ना एक महिना झालेला आहे लग्नाला कंप्लीट आणि तू जा, कारण तुमच्यासाठी सरप्राईज असं मीच केलं पाहिजे होतं, पण तू खरंच खूप कामं केलीस, आता तू जा आणि तू आल्यानंतर काहीतरी मी सरप्राईज करते. त्यावेळेस तो बाहेरून येतो आणि ऐकतो की काय यांचं चाललेलं आहे, आज नक्की काय आहे. तर तो म्हणतो की मला काही माहिती नाही आहे, पण नंदिनी म्हणते तुम्हीच आठवा ना, तुम्हाला कसं माहिती नाही, तुम्हीच आठवा. यानंतर आईसुद्धा म्हणते तू विचार कर, थोडेसे बदाम खा, भिजत घातलेले आहेत ते खा आणि त्यानंतर तू सांग की आज नक्की काय आहे. तर आता ती ना थोडंफार असं बोलता बोलता मस्करीत ना म्हणते की आता तू एक काम कर, नंदिनीला तसंही उशीर होतोय आणि तू तिला सोडायला जा. तर तो म्हणतो नाही नाही, मी ना अजून माझी आंघोळ व्हायची, आत्ताच मी जिममधून आलेलो आहे. तेवढ्यात आई म्हणते की हो पण तू आता आंघोळ पटकन करून घे ना, लगेच तर करून होईल तुझी, तुझ्या लहानपणी नाही का तू असं केलं तसं केलं अशी काढते. तर तो म्हणतो अगं नंदिनी समोर आंघोळीचं वगैरे कशाला काढते. आणि यानंतर आई म्हणते की आता हे बघ तू आवरून घे पटकन आणि त्यानंतर तू नंदिनीला सुद्धा सोड. आता नंदिनी काही त्यांचं ऐकत बसत नाही, नंदिनी निघून जाते. आणि यानंतर तो तिला म्हणतो की आज नक्की काय आहे, ती म्हणते बदाम खा आणि आठव. आता यानंतर ना इकडे मात्र पार्थ खूप खुश होऊन बसलेला असतो आणि गालातल्या गालात हसतच असतो हसतच असतो. आता हे पाहून आपली काव्या म्हणायला काही चुकत नाही की बत्तीशी काढून काय हसताय, तुम्हाला लेट नाही होत आहे का, काय हसायचं चाललंय एवढं, एवढे काय खुश झालाय तुम्ही, अशी ती म्हणते. त्यानंतर तो म्हणतो हो हो मला लेट तर नाही होत आहे. मग ती म्हणते कसं काय, आज तुम्हालाही या बेंचवर बसायची इच्छा झाली आहे का, तुम्हाला ऑफिसला मीटिंग वगैरे नाही आहेत का, तुम्ही जा ना तुमच्या कामाला. तो म्हणतो हो हो मला लेटही होत आहे आणि ऑफिसला मला कामसुद्धा आहे, त्यामुळे मी जाणारच आहे, पण संध्याकाळी काय करू, मी येता येता तुम्हाला पिकअप करतो, म्हणजे घरी जाताना मी तुम्हाला पिकअप करतो, कारण ना हे मला असं आईने सांगितलेलं आहे. तर ती म्हणते काही गरज नाही, मी येताना तुमच्या गाडीमध्ये बसले म्हणजे आत्ताही मी तुमच्यासोबत येणार आहे असं काहीच होत नाही, त्यामुळे ना तुम्ही जा. तर तो म्हणतो नाही नाही ते तुम्हाला दोन केक घेऊन यायला सांगितले ना. तर ती म्हणते हो हो मानिनी काकूनी घेऊन यायला सांगितलेत, मी घेऊन येईन, पण ना कसं आहे तुम्ही नका थांबू, मी जाईन. मग तो बोलतो की तू एवढं सगळं बाकीच्या पिशव्या किंवा दोन पिशव्या असतील तुझ्याकडे किंवा तुझ्याकडे केकची पिशवी असणार, ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅ मॅनेज करशील, त्यापेक्षा ना मी येतो तुला घ्यायला, आपण दोघंजणं जाऊया. तर ती म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही असं ती बोलते आणि म्हणते आता तुम्ही निघता का की हेच बोलत राहणार आहे, तुम्हाला उशीर होत नाही आहे का? आणि त्यानंतर तो म्हणतो हो हो मला आता निघायला हवं, मला उशीर होतोच आहे. आता पार्थ तिचा निरोप घेतो की चला खरंच मी निघतो आता, मला लेट नको व्हायला. आणि खूप खुश असतो निघताना. तो तिला म्हणतो चला बाय, मी तुम्हाला पिकअप करायला नक्की येईन. तर ती म्हणते मान हलवते आणि म्हणते हां हां ठीक आहे. आणि तो निघतो. आणि तेवढ्यातच निघाल्यावरती तो असा विचार करतो की किती छान ना, आज पहिल्यांदाच असं झालेलं आहे की स्वतःहून काव्याने मला मनवायचा प्रयत्न केला, पूर्ण वेळ माझ्यासाठी घालवला, मला काय झालेलं आहे, मला मी गप्प का आहे यामागे घालवला आणि यानंतर तिने तिचा प्रॉब्लेम माझ्याशी शेअर केला. असं ती कुणाशीही आता एवढ्या दिवस झालं तिने कधीच अशी वागली नव्हती किंवा कुणाशीही तिने तिचा प्रॉब्लेम शेअर केला नव्हता. आणि आज मात्र तिने तिचं मन मोकळं केलं आणि तिने जे काही आहे ते खरं खरं सांगितलं. तर आता मला सगळं काही होप्स दिसत आहेत की आता तिने हे पण सांगितलं की मी मैत्रीचा हात तुमच्या पुढे करेल, पण वेळ आल्यावरती जर मला वाटलं, ती म्हटली तरी ना मग बस झालं, एवढं सगळं म्हटल्यानंतर कधीतरी होईलच की. आणि लग्न होऊन आत्ता फक्त एकच महिना झालेला आहे, तर एवढी सगळी प्रगती आहे म्हणजे रिलेशनला नवरा बायकोच्या होप्स दिसत आहेत. कारण होऊ सक शकतं सगळं नीट, एक महिन्यामध्ये जर एवढी प्रगती झाली आहे तर नक्कीच आमच्या रिलेशनमध्ये सुद्धा सगळ्या काही गोष्टी ठीक होतील आणि कधीतरी आमचं नातं त्या मान्य करतील. आणि यामुळेच पार्थ खूप खुश असतो. असा विचार करत करत तो चालतच असतो. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजतो आणि त्याला कळतं की काहीतरी मेसेज आलेला आहे आणि तो तो मोबाईल ऑन करतो आणि पाहतो तर काय, काव्यावर ज्याने हल्ला केलेला असतो त्याचे फुटेज त्याला भेटलेले असतात त्याच्या मित्राकडून. तर तो ते पाहतो आणि काव्याला म्हणतो काव्या हे बघा काय. तर ती म्हणते आता काय झालं? आणि तो तिला जाऊन तिथे दाखवतो की हे बघा ते फुटेज आहेत जे भेटलेत, ज्याने आपल्यावरती तुझ्यावरती हल्ला केला होता आणि याने वेशभूषा केलेली आहे असंही दिसत आहे, बघताय ना तुम्ही. आणि हे बघून ती सुद्धा घाबरली जाते की अरे हां, आणि आता असा हल्ला पुन्हा सुद्धा होऊ शकतो असं मला वाटतंय, पण हा हल्ला कोणावर होईल हे काही कळत नाहीये. आता मला हे फुटेज बघा माझ्या मित्राने पाठवलेले आहेत आणि या फुटेजमध्ये त्याने वेशभूषा केलेली आहे. तर त्या वेशभूषेमध्ये त्याने रुमाल लावलेला आहे. तो कसं काय पुन्हा कधी हल्ला करणार नाही आणि पुन्हा काही हल्ला करणार नाही किंवा वेशभूषा करून कोणावर हल्ला करणार नाही. माझ्या गट्स फिलिंग्स सांगतायत मला की यानंतरचा हल्ला कुणावरही होऊ शकतो. पार्थ म्हणतो की आता हा हल्ला जीवावरही होऊ शकतो, माझ्यावरही होऊ शकतो, तुमच्यावरही होऊ शकतो किंवा नंदिनीवर पण होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला सावधच राहिलं पाहिजे. आणि नंदिनीताईवर होऊ शकतो असं ऐकल्यावरती काव्या मात्र घाबरूनच जाते आणि इकडे मात्र दीपकने तो प्लॅन सुद्धा सक्सेस केलेला असतो. नंदिनीला रिक्षात बसवून घेऊन जातो. आता पाहू दीपक नंदिनीला किडनॅप करतोय की जीवघेणा हल्ला करतोय, हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि पुढच्या वेळेसचं अपडेटसुद्धा घ्यायचं. आणि यासाठी सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायचं आणि असंच चॅनलला आपल्या सपोर्ट करत राहा आणि वेळोवेळी तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम या सिरियलचे अपडेट भेटत जातील. त्यासाठी बाय बाय.